दुधेभावी येथे सहा जणांची एकाला बेदम मारहाण. दुधेभावी गावातील सहा जणांच्या विरोधात कवठे महांकाळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. दुधेभावी, तालुका कवठे महांकाळ येथे दूध घालण्यासाठी पाटील वस्तीवर समाधान गोसावी गेले असता त्यांना सहा जणांनी मारहाण केल्याची घटना घडलेली असून याबाबतची फिर्याद समाधान शंकर गोसावी यांनी कवठे महांकाळ पोलीस ठाण्यात दिली आहे. सदरची घटना काल सकाळी साडेआठ वाजण्याच्या सुमारास घडली आहे. समाधान गोसावी हे दुधेभावी गावातील पाटील वस्तीवर दूध घालण्यासाठी गेले असता गुरुदेव पाटील हे समोर येऊन हातातील कुऱ्हाड घेऊन तू दूध ओतून टाक असे सांगितल्याने गोसावी यांनी दूध ओतवून टाकले. त्यानंतर गुरुदेव पाटील यांनी कुऱ्हाडीच्या दांडक्याने जबरदस्त मारहाण केली व त्या ठिकाणी असलेले कोंडाजी लक्ष्मण पाटील, नामदेव पाटील, प्रकाश पाटील, विकास पाटील, ज्ञानेश्वर पाटील यांनी मारहाण केली असून नामदेव पाटील यांनी लोखंडी पाईपने पाठीत मारले व प्रकाश पाटील यांनी हाताने मारले. ज्ञानेश्वर पाटील यांनी पाठीत लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. त्यानंतर तुम्ही मला का मारताय असे गोसावीने विचारल्यानंतर कोंडाजी पाटील म्हणाले, तू लय प्रत्येक वेळेस पुढे पुढे करतोस, आमचे ऐकत नाहीस म्हणून मारले. त्यावेळी नामदेव पाटील, तुझ्याविषयी आम्हाला खुन्नास आहे. त्याचवेळी विकास पाटील म्हणाले, आता तुला कमी मारलाय हे कोणाला सांगितलेस तर तुला आणखीन मारणार असे म्हणून सर्वजण शिवीगाळ करू लागले. त्यावेळी तेथून गोसावी घरून निघून गेले. त्यानंतर कवठे महांकाळ पोलीस ठाण्यात सहा जणांच्या विरोधात मारहाण केल्याबाबत व शिवीगाळ केल्याबाबत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.